नमस्कार मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनल मध्ये मनपूर्वक स्वागत करतो करू बाळासंगे गोपाळांचा मेळा असं म्हणणाऱ्या संतांची संत भूमी जुलमी जातीय वादांच्या विरोधात दंड थोपून बंद करणारे महामानव राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले चतुरवर्ण व्यवस्थेचा चेंदा मेंदा करणारे लोक कल्याणकारी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि भारताची राज्यघटना लिहून माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता जिजाई माता अहिल्याई माता सावित्रीआई या सर्वच महापुरुषांना आणि महामातांना प्रथमता अभिवादन करते श्रोते हो ज्या अनेक वर्षांपासून चतुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबला गेलेला होता चार वर्णांमधन चार, मत ना। चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या माणसांपेक्षा दगड आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता सामान्य माणसांच्या कष्टकऱ्यांच्या आणि अस्पृश्यांच्या अंगावरती कोण आलेले होते त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती प्यायला पाणी मिळत नव्हतं चालायला रस्ता मिळत नव्हता एक रुपयाच नाण एका ताटाप्रमाणे वाटत होतं आणि या सामान्य माणसांची ही अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना इथल्या गोर गरिबांच्या व्यथा वेदनाने अश्रू यांची सल इथल्या नियतीला लागायला लागते आणि मग इथल्या गोर गरिबांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छातारावरती पाय ठेवून हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या मुजवत विचार बाबासाहेब म्हणजे बाबा नेमकं काय का हे सांगताना आचार्य अत्रास म्हणतात बाबासाहेब म्हणजे मूर्तीमंत बंडळ बाबासाहेब म्हणजे जुलमा विरुद्ध उद्घारलेली वज्राची मुठोय हो बाबासाहेब म्हणजे जाती भेदार आणि विश्रांत आणि विषमतेची विष मल्ली जागो जागी पेरावी असं हे जंगली जग आहे आणि या जंगली जगात समतेच्या प्रकाशात ममतेच्या सावलीत आणि हक्काच्या समस्त मानवांसाठी न्यायाची प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं पण एवढं सगळं करून सुद्धा कित्येकांच्या कपाळावरती हट्ट्या पडतात काही जण तर बाबासाहेबांना फक्त दलितांच्याच पडारी मानतात पण लक्षात घ्या बाबासाहेब हे कोणत्याही जाती धर्माचे नसून ते सदा भा भारत देशाचे नेते होते आणि म्हणूनच त्यांनी स्वतः भारताची राज्यघटना लिहिली आणि त्यामुळे सर अमेरिकेसारख्या प्रगत देशात सुद्धा महिला राष्ट्राध्यक्ष बनू शकल्या नाहीत पण भारतामध्ये पंतप्रधान पदावरती इंदिरा गांधी राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील आणि लोकसभेच्या सभापती पदावरती सुमित्रा महाजन बसू शकल्या हीच तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेची ताकद आहे मित्रांनो देशातील सर्व जाती धर्म पंत लिंग भेद इत्यादींपासून संरक्षण देणारी राज्यघटना ही बाबासाहेबांनी लिहिली गेली आहे समाजाची पुनर्रचना ही समता स्वातंत्र्य बंधुता आणि न्याय व्यवस्था या तत्वांवर व्हायला हवी जाती भेदाचे निर्मूलन होऊन सर्वांना समान संधी मिळावी हे बाबासाहेबांचे जीवनकार्य होते आणि ते आम्हाला विसरून चालणार नाही शिक्षणाची कवडे सर्वांना खुली व्हावत यासाठी त्यांचा अटकात प्रयत्न होता आणि आज तो आपल्याला सफल होताना दिसत आहे खर तर बाबासाहेबांनी भारतीय संस्कृती व विचारधारा विचारात घेऊन रात्र दिवस काम करून एक उत्तम आदर्श व लवचिक ग्रंथ त्या स्वतः आजारी असताना देखील दोन वर्ष अकरा महिने सतरा सातत्यानं समतोल विचारांची कल्याणकारी संविधान या देशाला अर्पण केले आहे आणि याच राज्य घटनेमुळे भारतातील राज्य व्यवस्थेला सदृढ सक्षम समर्थ बनवून प्रचंड ऊर्जा व शक्ती लाभली आहे आणि याच संविधानाच्या तत्वावर देशानं उचललेलं अत्यंत महत्त्वाचं पाऊल हे प्रेरक ठरताना दिसत आहे खर तर इंग्रजांनी या देशाचा संपूर्ण ताबा घेण्याआधी हा देश राजे राजवाडे संस्थानिक आणि नवाब यांच्यामध्ये वाटलेला होता हजारो वर्षांपासून उच्च निस्तेच्या जातीपातीच्या जोखडात अडकलेला होता अशा सर्वच आघाडावर विखुरलेल्या देशाला स्वातंत्र्य समता आणि बंधुता या त्रिसूत्रात बांधण्याचं काम संविधानानं केलं जो वर्ग हजारो वर्षांपासून उच्च निस्तेच्या निस्ते जातीपातीच्या जोखडात अडकलेला होता अशा सर्वच धर्मांना समानतेच्या सूत्रात बांधण्याचं काम संविधानानं केलं तर बाबासाहेब आंबेडकरांना भारतात राजकीय लोकशाही बरोबरच सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करायची होती त्यामुळे समान आणि समान समान यावरूनच या हे लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेचा केंद्रबिंदू हा माणूस आणि त्याचा सर्वांगीण विकास हाच मानला होता तर माणसाला माणसांसाठी निर्माण केलेला मी स्वतः राहणार नाही आणि माझ्या गोर गरीब बांधवांना सुद्धा राहू देणार नाही नवा ना विचारांचा सुरुंग लावून सुरुंग फोडून आम्ही बाहेर पडू अशी उद्घोषणा त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि अशा प्रकारे त्यांनी सर्वच सामाजिक परिवर्तन घडवून आणलं आणि त्यामुळंच तर आज देखील बाबासाहेबांना माणसातला देव असं समजलं जातं याचं कारण असं आहे की बाबासाहेब हे असे भूमिपुत्र होते ज्यांना मातृभूमीला बसणाऱ्या चटक्यांची जाण होती आणि त्यांच्या ओठांवर देशाच्या प्रगतीची गीता होती आणि त्यामुळेच प्रत्येक भारतीय तरुणानं बाबासाहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे नेण्याची गरज आहे त्यामुळे जाता जाता मी तुम्हाला सर्वच तरुणांना एक संदेश देऊ इच्छिते हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला धन्यवाद इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वच शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेचे संस्थापक या सर्वांचेच आभार मानते धन्यवाद